कोल्हापूर जिल्ह्यातील विधानसभा मतमोजणीसाठी यंत्रणा सज्ज. जिल्ह्यातील 10 मतदारसंघासाठी वेगवेगळ्या ठिकाणी मतमोजणी केंद्राची तयारी पूर्ण. पारदर्शक आणि सुरळीत मतमोजणीसाठी प्रशासन सज्ज. कोल्हापूर जिल्ह्यातील विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीची मतमोजणी शनिवार 23 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 8 वाजता सुरू होणार आहे. 20 नोव्हेंबर रोजी जिल्ह्यातील 10 मतदारसंघांमध्ये मतदान प्रक्रिया पार पडली असून मतमोजणीसाठी सर्व यंत्रणा सज्ज आहेत. मतमोजणी सुरळीत आणि पारदर्शक पद्धतीनं होण्यासाठी प्रशासनानं विशेष तयारी केली आहे. जिल्ह्यातील मतदारसंघांसाठी मतमोजणी केंद्राची ठिकाणं: चंदगड पॅव्हेलियन हॉल, गांधीनगर नगर परिषद गडहिंग्लज, राधानगरी तालुका क्रीडा संकुल, जवाहर बाल भवन गारगोटी, कागल जवाहर नवोदय विद्यालय, सांगाव रोड कागल, कोल्हापूर दक्षिण व्ही. टी. पाटील सभागृह, ताराराणी विद्यापीठ, राजारामपुरी कोल्हापूर, करवीर शासकीय धान्य गोदाम क्रमांक 8, रमणमळा, कसबा बावडा कोल्हापूर, कोल्हापूर उत्तर शासकीय धान्य गोदाम क्रमांक ए, रमणमळा, कसबा बावडा कोल्हापूर, शाहूवाडी जुने शासकीय धान्य गोदाम, तहसील कार्यालयाशेजारी शाहूवाडी, हातकणंगले शासकीय धान्य गोदाम क्रमांक 2, हातकणंगले, इचलकरंजी राजीव गांधी सांस्कृतिक भवन, कापड मार्केट समोर इचलकरंजी, शिरोळ मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीच्या तळमजल्यावर. प्रशासनाकडून प्रत्येक मतदारसंघातील मतमोजणी प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी योग्य ती काळजी घेतली जाते आहे. या मतमोजणीसाठी प्रचंड पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला असून मतमोजणीसाठी विशेष पथकं तैनात करण्यात आली आहेत.